नमस्कार. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा अपडेट. एकरी शंभर टन ऊस उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान आपण ऐकताय Samriddh Kisan Solapur express YouTube चॅनलवर सचिन आवटे यांना.
म्हणजे आपला हिशोब कसा चाललाय, आजोबानं भरपूर संपत्ती कमवून ठेवली, पण ते गाडगं ते गाडगं कुठं पुरलंय ते सापडं नाही आपल्याला.
पण त्या आपल्या लेकोट्या मारायला ये नाही त्या. <laughs> बरोबर.
ऊसाचा विषय का लावून सांगितलंय, ऊस हा तुमचा एक समज आहे की बाबा ऊसाला जास्त पाणी लागतं, पण मी सांगतो ऊस फार कमी पाण्यात येतो.
हम्म. हा.
जेवढा की तुम्हाला भाजीपाल्याला पाणी लागतं का तेवढंच पाणी ऊसाला द्यायचं, फार पाणी द्यायचं नाही ऊसाला.
हम्म हम्म.
दहा इंचाची मुळी असते ऊसाला.
बरोबर आहे. हा.
तुम्ही पाणी देताना आता तुम्ही काय म्हणताय पाणी जास्त पडलं पाहिजे, तुम्ही जे पाणी देताय ते ऊसामध्ये जाऊन तुम्ही शेतामध्ये एकदा उकरून बघा जमीन.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
आपलं पाणी जर एक ईदभर ओलाव्याच्या खाली जात असेल तर तुम्ही चुकीच्या पद्धतीने ऊस शेती करताय.
हम्म हम्म हम्म.
व्हिडिओ संपूर्ण पाहण्याकरिता डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे. यासारखे आणि असेच शेतीउपयोगी व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या Samriddh Kisan Solapur express Sachin Awate Facebook पेजला सबस्क्राईब करा.